मला माझी पहिली सिरियल मिळाली ती पण माझ्या नृत्याच्या कार्यक्रमातनं.
वा.
तेव्हा भटकंती नावाचा एक खूप फेमस शो चालू होता. त्याचे जे प्रोड्युसर डिरेक्टर होते संतोष कोल्हे सर, त्यांनी एक प्रोग्राम ऑर्गनाईज केला होता.
हां.
त्याच्यामध्ये आमचा एक डान्सचा एक त्यांनी एक कार्यक्रम ठेवला होता.
हां.
म्हणजे त्या अख्ख्या ओव्हरऑल इव्हेंटमध्ये त्याची सुरुवात गणेश वंदनानी आणि मध्ये एंटरटेनमेंट म्हणून डान्सचा एक कार्यक्रम ठेवला होता.
एंट्री.
त्या ह्याच्यात त्यांनी मला सांगितलं की अगं तू अभिनय करू शकतेस, की तू त्याच्यात का नाही प्रयत्न करत.
अच्छा.
म्हणलं चालेल करते. ते म्हणले मग ये मुंबईला. आणि व्हेरी ऑनेस्टली मुंबईमध्ये आमचं कोणीही नव्हतं, घरातलं, नातेवाईकांमधलं, मित्रमंडळीतलं असं कोणीही कधीही मुंबई पाहिली नव्हती. मीही जेव्हा कामासाठी म्हणून मुंबईत गेले तेव्हा पहिल्यांदा मुंबई पाहिली आणि आता मी मुंबईची झाली आहे <laughs> असं म्हणायला हरकत नाही.
पहिल्यांदा मुंबई.
पण संतोष कोल्हे सर होते ज्यांनी मी नृत्य करत असताना माझ्यातल्या अभिनेत्रीला ओळखलं. त्यांनी माझ्यातल्या अभिनेत्रीला चॅलेंज दिलं. त्यातलं पहिलं चॅलेंज हे होतं की मुंबईत जाऊन ऑडिशन देणं, which was very much difficult.
हो.
पण ते पुण्यातला जन्म आपला आगाऊपणा आपल्यात भिनलेला असतो, आपण जगात कुठेही पोचू शकतो आणि सर्वाईव्ह होऊ शकतो.
भिनलेला असतो. हो हो, आपण पुणेकर.
मुंबई क्या चीज आहे असं म्हणून मी उठून मुंबईला गेले आणि तेव्हा मला माझी पहिली सिरियल मिळाली सांज सावल्या.
<laughs>
आणि संतोष कोल्हे सरांनी माझी ऑडिशन वगैरे काही घेतली नाही, त्यांना फक्त एवढंच बघायचं होतं की या मुलीमध्ये एवढे गट्स आहेत का की उठून मुंबईला जाते. आणि तेव्हा मी कारण कॉलेजमध्ये होते, I was very young, पण तरी जो मी धाडस किंवा आगाऊपणा दाखवला त्यामुळे मला माझी पहिली सिरियल मिळाली सांज सावल्या.
आताही यंगच आहेस ना?
मी यंग, मी तेव्हापासून माझं वय वाढलंच नाही आहे, एक्सपिरियन्स वाढलाय फक्त, <laughs> फक्त एक्सपिरियन्स वाढलाय, बाकी वय माझं तेच आहे.
<laughs> फक्त एक्सपिरियन्स वाढलाय. <laughs>